मला वाटतं नगरसेवकांनी आधी त्याच्यासाठी शहर म्हणून विचार केला पाहिजे. तर नगरसेवकांनी प्रभाग म्हणून विचार केला तर त्यांच्यासमोर काय, त्यांच्या प्रभागातलं नागरिकांचा पाण्याचा प्रश्न, कचरा, जी काय त्या त्या प्रभागातली वाहतुकीचा कुठं उड्डाणपूल पाहिजे स्थानिक, तोच होय. शहर म्हणूनच माझं म्हणणं आहे की या सगळ्यांनी विचार केला तर अनेक प्रश्न आहे. मग आपल्या शहराची वाहतूक कोंडी जी एकत्रित क- कधी सोडली पाहिजे. आता नगरसेवकाला वाटून उपयोग नाही ना की माझ्या भागातून मेट्रो रिंग रोड आहे.
रिंग रोड
रिंग रोड आपल्या शहराच्या बाहेरून जातो खरं तर, पण आपल्या शहरातही एक जुना रिंग रोड आहे जो अनेक वर्षापासून म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीच्या विकास आराखड्यात एक S C M T R म्हणून रिंग रोड आहे, ज्याचं काम प्रत्यक्षात झालंच नाही. त्याच्यावर आपल्याला S C M T R म्हणजे डबल डेकर उड्डाणपूल करायचा होता आणि तो फक्त सार्वजनिक वाहतुकीसाठी आरक्षित करायचा होता. त्याची चर्चा झाली, त्याचा आराखडा तयार झाला, सगळं झालं, पण पुढं काहीच नाही झालं. असे अनेक प्रश्न आहे की बाबा आपल्या पुणे शहरात मेट्रोचं जाळं उभं राहिलं पाहिजे, आपली नदी शंभर टक्के शुद्ध झाली पाहिजे, म्हणजे आपण इतर देशांचं उदाहरण देतो, आपली नदी झाली पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत. आपला कचऱ्याचा प्रश्न का एवढे वर्षे का नाही सुटत? आपल्या पुणे शहरातलं प्रदूषण एवढं वाढतं. सगळ्यात महत्त्वाचं, आज पुणे शहर महाराष्ट्र देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं म्हणजे पुणे महापालिका भौगोलिकदृष्ट्या दु दुसऱ्या क्रमांकाची महापालिका आहे.
विसरे
तर या पुणे शहराला दोन महापालिकांची गरज आहे, त्याचाही विचार करण्याची गरज आहे. हे सर्वांनी जर एकत्रित आले, निर्णय घेतला, राज्य सरकारला तशी विनंती केली तर होऊ शकतो. त्यासाठी शहर म्हणून माझं शहर विचार केला आहे, माझा प्रभाग नाही तर माझं शहर म्हणून विचार करण्याची गरज आहे. ते तेवढं प्रगल्भता, विजन दाखवण्याची गरज आहे.
विजन.
दुर्दैवाने ती काय दिसत नाही. एक ठराविक काही चेहरे जर विचार केला तर तेवढेच दाखवतात.
आणि पुण्यात प्रचार करताना भ्रष्टाचार हा एक मुद्दा दोन हजार सतराला खूप मोठ्या प्रमाणावर प्रचारला गेला की इथं असणारी पारंपरिक लोकांची सत्ता आणि त्यांनी केलेला भ्रष्टाचार. तर आगामी निवडणुकीत हा मुद्दा आहे का भ्रष्टाचार?
आता कुणी कुणाका बोट दाखवायचं नक्की? <laughs> मी तुमच्याकडे बोट दाखवलं तर चार बोटं माझ्याकडे, तुम्ही माझ्याकडे बोट दाखवलं तर चार बोटं तुमच्याकडे. आता नक्की कुणी कुणाकडे बोट दाखवायचे? ज्याला संधी मिळाली त्यांनी भ्रष्टाचार केलाय, कुणी सोडलेलं नाही. मी कुठल्याच पक्षाचा नगरसेवक नाही. हे नगरसेवकांची सयादी नावाचं जे काय फॅड आलं होतं त्याच्यात फक्त नगरसेवकांचा भ्रष्टाचारच झालाय. मग कुठेही निधी टाकायचा आणि अजूनही प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे. म्हणजे नगरसेवक नसलं तरी भ्रष्टाचार आहेच, असं नाही की नगरसेवकच भ्रष्टाचार करतात, पण भ्रष्टाचार थांबवण्यासाठी कुठल्याच पक्षाने पावलं उचललेली नाही. हे दुर्दैव आहे. म्हणजे आपण आपली एक विचारधारा किंवा आपण एक हे ठरवले की फक्त राजकीय लोकच भ्रष्टाचार करतात, त्यांच्या दुप्पट प्रशासन भ्रष्टाचार करतं, पण ते थांबवण्यासाठी उपाय यांनी कुठलीच पावलं उचललेली नाही ना. त्यामुळे भ्रष्टाचाराचा मुद्दा जरी आला तरी कुणी कोणाकडे बोट दाखवायचा? आज रोज महायुतीतल्या एका नेत्याचा भ्रष्टाचाराचा मुद्दा येतोय.
बरोबर आहे.
हा, महाविकास आघाडीच्या काळात सत्ता होती त्यावेळेस भ्रष्टाचाराचे मुद्दे आले होते.
या सगळ्याचा विचार करता शहराची पुढची पाच वर्ष कशी असतील याबद्दल आम्हाला सांगा.
<laughs> शहराची पुढची पाच वर्षे खरं तर संघर्षाचे, म्हणजे पुणे शहर जी वाढ आहे आणि ज्या विकास काम आहे त्याची म्हणजे वाढीचा वेग प्रचंड आहे आणि विकास कामांच्या गतीचा वेग फार गोगलगाईच्या गतीने आहे. त्यामुळे ही जी तफावत आहे ना ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आणि दुर्दैवाने अजूनही मी जे खंत व्यक्त करतो की कुठलाच राजकीय पक्ष त्याकडे गांभीर्याने बघत नाही. त्यामुळे पाच वर्षात काय लगेच येऊन परिवर्तन होणार नाही. म्हणजे आपण स्मार्ट सिटी आली पण स्मार्ट सिटी आज गुंडाळावी लागली, त्याच्यातून काहीच झालेलं नाही. त्यामुळं हा संघर्ष कायम चालू राहणार आहे, डेव्हलपमेंट आणि हे, कारण पुणे शहर वाढतच चाललेलं आहे. म्हणजे आज बत्तीस गावं आली, पुढच्या पाच वर्षात आणखी बत्तीस गावं घ्यायला लागतील किंवा दुसरी महापालिका करावी लागेल. त्यामुळे हा संघर्ष चालूच राहणार आहे. महापालिकेत सत्तेवर कोण येते काय ते पाच वर्षात काय लगेच प्रश्न सुटणार नाही, हे चालूच राहणार आहे. नागरिकांचा आणि पुणेकरांचा संघर्ष कायम राहील मला तरी वाटते पुढचे पाच वर्ष.